हा डोसा बघा काय मस्त कुरकुरीत झाला आहे. नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण डोशाचं बॅटर बनवण्यापासून परफेक्ट डोसा कसा बनवायचा हे अगदी सविस्तर पाहणार आहोत. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. बॅटर बनवण्यासाठी प्रथम इथं मी एका पातेल्यामध्ये तीन वाटी इतका तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जाडा घ्या, राशनचे तांदूळ घेतले तर उत्तम. मी इथं राशनचाच तांदूळ घेतलेला आहे. तीन वाटी तांदळासाठी एक वाटी उडदाची डाळ, त्याच वाटीने पाव वाटी चणा डाळ घ्यायची. याने डोशाला रंग छान येतो. चमचाभर मेथी दाणा घ्यायचा, त्यामुळे पीठ फर्मेंटेशनला मदत होते. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं. दोन तीन पाण्यानी सर्व धान्य स्वच्छ असं धुवून घ्यायचं. डाळ तांदूळ दोन तीन पाण्यानी धुवून घेतले, यामध्ये भरपूर पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि चार पाच तासांसाठी भिजत ठेवायचं. चार पाच तासांनी डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले गेले. आता मिक्सरच्या भांड्यात यातील थोडं थोडं मिश्रण घ्यायचं. बॅटर बनवण्यासाठी डाळ तांदळातीलच थोडं पाणी घ्यायचं आणि मिक्सरवरून अगदी बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. तर सर्व डाळ तांदूळ थोडं थोडं करून याचप्रमाणे वाटून घ्यायचे. हे बघा, सर्व मिश्रण मी याप्रमाणे बारीक करून घेतलं. चमच्याच्या साहाय्याने हे पाच ते सहा मिनटं एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं फर्मंट होतं. हे बघा, याप्रमाणे हे बॅटर तयार झालं. आता हे बॅटर अर्ध पातेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि हे बॅटर एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं. हवेत खूप गारवा असेल तर एखादी शॉल वगैरे टाकून ठेवू शकताय. हे झाकण जवळजवळ बारा ते चौदा तास उघडून बघायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकताय पीठ काय मस्त फर्मंट झालंय, अगदी दुपटीहून जास्त झालंय. पीठ फुगून पातेलं गच्च भरलेलं आहे. पिठाला छान अशी जाळी पडली आहे. याला हलक्या हाताने चांगला मिक्स करून घेऊयात. बॅटर चांगलं मिक्स झालं. आता लागेल तेवढं पीठ इथं मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. हे बॅटर खूप घट्ट आहे, याच्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं. डोशाचं बॅटर खूप घट्ट असेल तर डोसा नीट पसरवता येत नाही. खूप पातळसुद्धा डोशाचं बॅटर असेल तरी डोसा व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ही बघा अशी या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर असलं पाहिजे. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घातली, याने डोस्याला रंग छान येतो. चवीपुरतं मीठ घालून मिक्स केलं. हे बघा, बॅटर याचप्रमाणे बनवून घ्या. आता डोसे बनवूयात. त्यासाठी प्रथम तवा चांगला गरम करायचा. यावर तेल लावून कपड्याने किंवा टिश्यूने तव्यावर पसरवून घ्यायचं, म्हणजे डोशाला सर्व बाजूनी रंग छान येतो. आता गॅस कमी करून तव्यावर पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर कमी करायचं, कारण तवा खूप गरम असेल तर डोसा व्यवस्थित पसरला जात नाही. आता तव्यावर बॅटर घालून हात न उचलता मी व्हिडिओमध्ये दाखवते तशी पळी गोल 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 फिरवून डोसा पसरवून घ्यायचा. एकदा डोसा पसरवून झाला की गॅस पुन्हा वाढवायचा.
डोसा वरच्या बाजूने चांगला सुकेपर्यंत तेल लावायचं नाही. डोसा चांगला सुकला की मग याच्यावर सर्व बाजूनी तेल लावायचं, म्हणजे डोशाला रंग छान येईल. हाय फ्लेमवरच डोशाला रंग बदलेपर्यंत डोसा चांगला भाजून घ्यायचा. बघा काय मस्त रंग आलाय डोशाला. आता हा डोसा आपण काढून घेऊ. इथं दिलेल्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही हा डोसा परफेक्ट बनवाल एवढी गॅरंटी आहे. व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल असेल तर प्लीज एक लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.